कोगनोळीत लकी वॉरियर्स क्रिकेट स्पर्धेत प्रथम, न्यारा वॉरियर्स दुसरा. मुस्लिम प्रीमियर लीग. कोगनोळी येथील पोलीस ग्राउंडवर मुस्लिम प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेमध्ये लकी वॉरियर्स यांनी प्रथम क्रमांक पटकावला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते चषक व रोख रक्कम देऊन गौरवण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन सोहेब आशिकाली यांच्या हस्ते झाले. या स्पर्धेत न्यारा वॉरियर्स यांनी दुसरा तर नाईकवाडे वॉरियर्स यांनी तिसरा क्रमांक पटकावला. काई वॉरियर्स, सहारा वॉरियर्स, अस्म फायटर यांनी अनुक्रमे चौथा, पाचवा व सहावा क्रमांक पटकावला. Final man of the match Ayan Mulla, best catch Zahid Momin, best fielder Farhan Mulla, best batsman Kudrat Mulla, best bowler Salman Gundawade, man of the series Sanjil Bhairwade यांनी पटकावले. बक्षीस वितरण मनसूर शेंडुरे, अब्बास शिरकुप्पे, दिलावर भैरवाडे, असलम मोमीन, गब्बर मुल्ला, समीर मोमीन, जबीर शेंडुरे, झाकीर नाईकवाडे, वाहिद भैरवाडे, निहाल तहसीलदार, शाहरुख बागवान, शबान मुल्ला, वासिम नाईकवाडे, जिंदाल मोमीन, शकील नाईकवाडे, सद्दाम शिरगुप्पे आदी मान्यवरांच्या हस्ते झाले. स्पर्धेचे आयोजन निहाल नाईकवाडे, सद्दाम शिरगुप्पे, आरिफ भैरवाडे, निसार भैरवाडे, अंजुमन नाईकवाडे, वाहिद भैरवाडे, शहाबाद मुल्ला, शाहरुख शेख यांनी केले होते. आशापुरा sweet mart and bakers, Kognoli. आमच्याकडे पेढे, केक, बर्फी, सोनपापडी, खाजा, जिलेबी, बालुशाही, बुंदी लाडू, बेसन लाडू, डिंक लाडू, स्पेशल पापडी, फरसाणा, शेव, गाठी, खारी बुंदी, पोहे चिवडा, बटाटे चिवडा, वेफर्स, भाकरवडी, शंकरपाळी, समोसा, ढोकळा सर्व पदार्थ योग्य दरात मिळतील. लग्न, वाढदिवस, शुभकार्याच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील. संपर्क: आशापुरा sweet mart and bakers, bus stand जवळ, कोगनोळी.
रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.